नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. भातसा धरणाला तिरंग्याची नेत्रदीपक रोषणाई. शहापूर तालुक्यातील मुंबईला पाणी पुरवठा करणारे भातसा धरण हे मुख्य धरण आहे. धरण क्षेत्रात सततच्या पावसाने भातसा धरण हे गेल्या 15 दिवसापूर्वी ओसंडून वाहू लागले होते. यामुळे मुंबईकरांची पाण्याची चिंता दूर झाली आहे. आता 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत जलसंपदा विभाग भातसानगर कार्यालयाकडून भातसा धरणावर रंगीबेरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे आणि धरणाशेजारी असलेल्या दत्त मंदिर येथे डीजे म्युझिकचे आयोजन केले आहे. सदर विद्युत रोषणाई आणि डीजे म्युझिक दिनांक 14 ऑगस्ट ते 16 ऑगस्टपर्यंत असणार आहे. संध्याकाळी 7 ते रात्री 10:30 पर्यंत असणार आहे. डीजेच्या तालावर धरणाचे ओसंडून वाहणारे पाणी जणू नृत्य करत आहे असाच भास होतो. धरणाची नेत्रदीपक रोषणाई डोळ्यांचे पारणे फेडत आहे. अशा आविर्भावात भातसा धरणाचे विहंगम दृश्य बघण्यासाठी परिसरातील अनेक नागरिक हजेरी लावत आहेत. प्रतिनिधी प्रफुल्ल शेवाळे, शहापूर. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.